नमस्कार, महाकालूबाई काळूबाई दरबार उपाय तोडगामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमची उमा पुजारी. अनंत चतुर्दशी आज आहे आणि अनंत चतुर्दशीच्या आज तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री गजानन विनायक, सुख करता दुःख हरता असे विनायक गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या जीवनातले जेही संकट आहेत, दुःख आहेत ते सर्व घेऊन जावत आपल्याबरोबर, हीच मनापासून इच्छा आहे माझी. तर व्हिडिओ बनवण्यास कारण की उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेपासून पुढचे पंधरा दिवस अमावस्यापर्यंत हे असे विशिष्ट असे पितृपक्षातील दिवस असतात आणि याच पितृपक्षातील दिवसासाठी खास असा मी उपाय देव घेऊन आलेले आहे, पितृदोष निवारण, काल सर्पदोष निवारण यासाठी. तर उपाय खूप तोडगा हा खूप प्रभावी आहे, श्रद्धेने करा, खूप लाभ होतील याचे. आणि ज्या कोणासही हा उपाय हवा असेल त्यांनी मला कॉल करा. फोन नंबर मी टाकून देईन व्हिडिओच्या खाली, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर मला कॉल करून तो उपाय तुम्ही विचारून घ्यावा. यासाठी मी नाममात्र शुल्क एक एनर्जी एक्सचेंज म्हणून घेणार आहे, इतर कोणतेही नाम शुल्क लागणार नाही त्यासाठी. आणि शुल्क घेण्यामागचं कारणही तसंच आहे की कोणतीही वस्तू फुकट दिल्याने त्या वस्तूचा लाभ होत नाहीये. ठीक आहे, तर तुम्ही समजूतदार आहात सर्वजण. आणि फोन करताना एक वही आणि एक पेन हा जवळ घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला जे जे मी सांगेन त्या त्या वस्तू तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. तसेच मी नवी मुंबई घनसोली येथे राहते. रबाले स्टेशनपासून माझं घर खूप जवळ आहे. तिथे ऑटो भेटते, ऑटोवाला डायरेक्ट घरापर्यंत येतो. काळूबाई अपार्टमेंटमध्ये मी राहते. गुगल मॅपवर साई दर्शन बिल्डिंग सेक्टर एकवीस घनसोली गुगल मॅपवर टाकल्या असता मॅपवर पण तुम्हाला माझा ॲड्रेस भेटून जाईल. तर ज्यांना कोणाला माझ्या घरी यायचं असेल, प्रत्यक्ष भेट घ्यायची असेल त्यांनी या मॅपचा वापर करावा. आणि कृपा करून येताना अगोदर मला फोन करून यावं, कारण बरेच जण लोक येतात डायरेक्टली, तर त्यांची भेट घडणं शक्य होत नाही, कारण बाहेर काही कामं असतात माझे त्यामुळे. तर ज्यांना कोणालाही यायचं असेल त्यांनी कृपा करून अगोदर कॉल करून यावं. आणि पुन्हा एकदा मी सांगते, मी नवी मुंबई घनसोली येथे राहते. Thank you. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती भेटेल आणि सर्वजण पितृऋणातून मुक्त होतील. सर्वात महत्त्वाचं असतं ते पितृऋणातून मुक्त होणं. हा उपाय केल्याने तुम्ही पितृऋणातून मुक्त व्हाल आणि त्यानंतरच ह्या उपायाचा तोडगा तुम्हाला सांगितला जाईल आणि तो तोडगा केल्याच्या नंतर याचे प्रभाव तुम्हाला दिसण्यात येतील. विशिष्ट करून याचा याचा प्रभाव असतो तो आपल्या कामधंद्यावर पडतो. कोणाचे लग्न जमत नाहीत, कामधंद्यामध्ये नेहमीच काही ना काही अडचणी येत राहतात, असेही ह्याचे सिम्पटम असतात. तर ज्यांना कोणा उपाय करायचा असेल त्यांनी मला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपवर कॉल करू नका, कृपया व्हॉट्सअपवर कॉल करू नका, कारण नेटवर्क वीक असल्या कारणाने व्हॉट्सअपवर बोलणे शक्य होत नाही. नॉर्मल कॉल करा. नंबर टाकले जातील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नंबर भेटतील, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून मला माहिती विचारू शकता. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद. महाकाली.